नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संग्राम भाऊ जगताप यांच्याकडून दत्त जयंती निमित्त 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महापूजा करण्यात आली, भजन सेवा देण्यात आली, तसेच अन्नदान करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रणाली घोटकुले, कल्याणी जगताप, वंदना धुमाळ, रेखा भेगडे, मोहिनी पवार, मंगल लालगुडे, वैशाली लालगुडे, कांता बांदल, रुशाली बांदल, शुभांगी भागवत, ज्योती राजिवडे, प्रिया भागवत, ममता मराठे, रजपूत साहेब, अरविंद करंदीकर, दुर्योधन तुपे, तुकाराम बांदल, कैलास काळे, घनश्याम दाभाडे, संजयजी भागवत, संजय चव्हाण, अमित बांदल, राजेश बारणे, अमित शेलार, दिनेश हेंद्रे, योगेश पाटील, संकेत बनसोडे, संकेत धुमाळ, सुरेश गंगाळे, अभिषेक गदादे, निवृत्ती फलके, शेखर हेंद्रे, शुभम खोमने, सन्नी जगताप, प्रणव जगताप, नितीन शहा, भरत राजिवडे, रामभाऊ माने तसेच परिसरातील नागरिक यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्ते. आमच्या इथं दरवर्षी आम्ही दत्त जयंतीचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आम्ही करत असतो आणि आमच्या इथं औदुंबराचं झाड असल्यामुळे आम्ही दरवर्षी करत असतो. तर मागच्या वर्षी बी आम्ही नवरात्रीचा कार्यक्रम केला होता, दत्त जन्माचा नवरात्र उत्सव केला होता. त्यामध्ये भजनी मंडळांचा कार्यक्रम ठेवला होता, बाकी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता. तसंच ह्यावर्षी आम्ही 12, 13 आणि 14 3 दिवस भजनी उत्सव ठेवलेला आहे भजनी मंडळाचा. भजनी काही प्रकारचे असे भजनी मंडळ ठेवलेले आहे, एकतारी भजन, बाकीचे लेडीजचे भजनं असे भजनं ठेवलेले आहेत, अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि 12 तारखेला आम्ही प्रथम दिवस चालू केला. त्या दिवशी आम्ही दुपारी 5 ते 6:30 6:45 पर्यंत आम्ही निळकंठ नगरमधले रेणुका माता भजनी मंडळ यांचा भजनचा कार्यक्रम ठेवला होता. आणि 6:45ला आमच्या कॉलनीमधील ज्येष्ठ कैलास काळे, कैलास भाऊ काळे आणि संजयजी भागवत या दोघांच्या हस्ते आरतीचा कार्यक्रम करण्यात आला आणि त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम झाला. आणि त्याच्यानंतर 13 तारखेला दुपारी 5 ते 7 मंडळाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आणि त्यानंतर 6:45ला आरतीचा कार्यक्रम करण्यात आला. आरतीच्या कार्यक्रमाचा मान कालचा 13 तारखेचा राजेंद्र भाऊ दाभाडे आणि चंद्रकांतजी ठक्कर यांच्या हस्ते आरती करण्यात आली व त्यानंतर प्रसादाचा कार्यक्रम झाला. प्रसादाचा कार्यक्रम झाल्यावरती 7:30 वाजता एक तारी भजन भोलेनाथ भजनी मंडळ यांचा कार्यक्रम 9:30 वाजेपर्यंत ठेवला होता. त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम ठेवला होता. ते झाल्यावरती परत 14 तारखेला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी दत्तांचा अभिषेक, त्यानंतर सत्यनारायणाची पूजा आणि त्यानंतर अन्नदान ठेवणार आणि त्यानंतर संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान जन्म उत्सव सोहळा ठेवणार आहे आणि 3:30 वाजता, त्याच्या आधी 3:30 वाजता इंद्रायणी भजनी मंडळाचा कार्यक्रम राहणार आहे 5:30 पर्यंत. त्यानंतर जन्म सोहळा झाल्याच्या नंतर परत 7:30 वाजता श्री स्वामी समर्थ भजनी मंडळाचा कार्यक्रम ठेवण्यात येणार आहे. अशा प्रकारचे आम्ही सर्व दत्त जयंतीचा कार्यक्रम 3 दिवस ठेवण्यात आलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांना भजनाचा कार्यक्रम चा लाभ घेता यावा ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि जेणेकरून सर्व इथलं भक्तिमय वातावरण होण्याचा विचार करत असतो आणि त्या पद्धतीने आम्ही कार्यक्रम राबवत असतो दरवेळेस आणि ह्यावेळेसही कार्यक्रम केलेला आहे. तरी सर्व
एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून संग्रामजी जगताप हे तळेगावच्या जनतेला सगळे प्रसिद्ध आहेत आणि त्यांची अशीच पांडुरंगाप्रती किंवा देवाप्रती भावना सतत सुरू राहावी अशी मी आमच्या भोलेनाथ भजनी मंडळातर्फे त्यांना शुभाशीर्वाद देतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.